एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे आपल्या मानदेशाच्या सुपुत्रासाठी मनपूर्वक आणि यानंतर मित्रांनो सर्वांशी माड्याचा खासदार दिल्लीमध्ये ताकदीनं लढला आणि मान्यशी जनतेनं तेवढ्याच ताकदीनं आशीर्वाद दिला ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार रणजित सिंह नायक निंबाळकर बोलतायत एकदा हात वरती जोरदार टाळी आदरणीय खासदार साहेबांसाठी फलटणचा सुपुत्र माड्याचा खासदार झाला आणि दिल्लीमध्ये न लढला ते रणजीत सिंह नाईक निंबाळकर बोलतायत एकदा जोरदार तारी आपल्या खासदार साहेबांसाठी वहिनीच नाव सोनिया पण खरच जयाबाऊ ला सोनियाचा दिवस मानच्या जनतेला सोनियाचा दिवस खटावच्या जनतेला सोनियाचा दिवस मला खासदार म्हणून या मतदारसंघाचा अभिमानाचा दिवस पाहायला मिळाला आदरणीय गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार या योजनेचा जलपूजन या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालं असं मी जाहीर करतोय उपस्थित राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले आदरणीय राहुल दादा आदरणीय महेश शिंदे साहेब आदरणीय येळगावकर साहेब मदन दादा धैर्यशील दादा चेतन सिंह केदार मनोज दादा आदरणीय जयाभवनचे वडील भगवान दादा आदरणीय अंकुश भाऊ तसेच जलसंपदा विभागाचे सेक्रेटरी कपूर साहेब कापोले साहेब जिल्हाधिकारी डुडीसाहेब एस पी साहेब सर्व अधिकारी वर्ग एवढ्या हजारोच्या संख्येने दुसऱ्यांदा या ठिकाणी आपल्याला एक शुभ कार्य करण्याचा योग आदरणीय जयाभवनच्या रूपाने आपल्याला मिळाला मी मगाशीच वृत्तवाहिनीला सांगितलं हे पाणी दिसतं हे पाणी नाही हे जयाभाऊचं खर्च झालेलं रक्त आहे गेल्या पंधरा वर्षामध्ये या पाण्यासाठी ज्या माणसांनी संघर्ष केला आणि आतो चिकाटीचा संघर्ष आतोटीचा संघर्ष करून कृष्णाचं पाणी या जलाशयामध्ये ज्या माणसाने आणलं तो खऱ्या अर्थाने आज जलनायक म्हणून जयकुमार सरकार नेता या भागाला मिळाला आणि मला मित्र बंधू मिळाला हे मी माझं भाग्य समजतो याच्याबरोबर साहेब तुमचे आभार तर मानलेच पाहिजेत पण तुमच्याबरोबर आदरणीय पंतप्रधान महोदयांचे सुद्धा आभार या ठिकाणी आम्हाला मानायचे आम्ही सर्व भाऊ आम्ही भेटायला गेलो आणि त्यावेळेस आपलं सरकार नव्हतं हो जवळपास पावणे सातशे कोटी रुपये या योजनेला आम्ही आमची व्यथा मांडली आणि पावणे सातशे कोटी रुपये या योजनेला मंजूर केले त्याबद्दल तुमच्या आमच्या आणि या दुष्काळी जनतेच्या वरती पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊन द्या पाण्याचा संघर्ष भाऊंनी सांगितला मला फार बोलायला कमी वेळ आहे कारण साहेबांना कॅबिनेटला जायचंय मला एवढंच सांगायचं साहेब तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने फलटण तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मिटला माशिरचा मिटला मानचा मिटला खटावचा मिटला सांगोल्याचा मिटला आता फक्त माडा आणि करमाळ्यामधले थोडेफार खासदार म्हणून काही प्रश्न किरकोळ मिटायचे राहिलेले तुम्ही दिलेल्या ताकदीमुळं तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळं या या तालुक्याला कायमस्वरूपी दुष्काळी म्हणणारचा दुष्काळाचा कलंक पुसला जाणार जाणार आहे साहेब मी आपल्या लोकसभा सदस्य म्हणून मी आपला शतशारुणी आहे साहेब आपल्याला आभार मानताना मी मला जास्त आज बोलायचं नाही पण साहेब मला एवढंच सांगायचं की निरा देवघरची काही कामं अपूर्ण राहिलीत इथले टेंडर काय अपूर्ण राहिलेत सुळशी धरणाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला सातत्याने मागणी केली आपण आदेशही दिलेले आहेत सुळशीचं धरण बांधलं गेलं तर सुळशीच्या धरणामुळे मुळ या जयकटापूरला जवळपास दोन अडीच टी एम सी पाणी मिळणार आहे फलटणला दोम बलकोडीला दोन अडीच टी एम सी पाणी मिळणार आहे या पाण्याचा वापर सो, सोलापूरला सांगोलेल्यासाठी सुद्धा होऊ शकतो म्हणून सुळशीचाही विचार आपण केला पाहिजे साहेब राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांच्यासाठी तुम्ही काम केलं आणि आज या मोठ्या प्रमाणावर आपल्या लोकांच्या आशीर्वाद भर उन्हामध्ये येऊन लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलेत कारण पुन्हा एकदा देवेंद्र सरकार येणार आहे हे सांगायसाठी ही जनता वेगळं काय वेगळं काय तुम्हाला सांगायची गरज नाही पश्चिम महाराष्ट्र एकमुखी आदरणीय देवेंद्रजी जिकडे सांगतील तिकडे पश्चिम महाराष्ट्र उभं राहणार आहे आमच्यासारखे कार्यकर्ते जिथं जिथं उभं राहा जिथं थांबा म्हणणार तिथं थांबणार जिथं उभं राहा म्हणणार तिथं उभं राहणार आहेत जय, जया जयाभवनी चालू केलेला हा संघर्ष जयाभावनी अर्धवट राहिलेली कामं कपूर साहेबांनी मला विनंती करायची आमच्या निरा देवगरच्या असू भाऊच्या असू या दुष्काळी भागाला जर अर्धवट राहिलेली कामं त्याला आपण तातडीने पूर्ण करावीत ऑगस्ट महिन्यामध्ये जया भाऊने संकल्प केलाय तो ऑगस्ट महिन्याचा क्षण या मानखाटाच्या जनतेला पाहता यावा या, या विभागामध्ये राहिलेला कॉरिडॉरचा प्रश्न आहे साहेब कॉरिडॉरचा प्रश्न निकाली काढून या ज्या भागाला पाणी मिळाले याच भागाला उद्योग मिळण्याचा संकल्प आम्ही सोडतोय कॉरिडॉरच्या प्रश्नावर आपण एकदा मीटिंग लावावी आणि कॉरिडॉरचा सुळशीचा प्रश्न निकालीत काढावा अशी मी आपल्याला विनंती करणार आहे मी आपल्याला जायचं असल्यामुळे मी आज माझे भाषण आवर्ते घेतो आणि जयकुमार गोरेंना आपला असाच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावा अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र